काय बनवणार आज?
श्रीखंडपुरी.
श्रीखंड. श्रीखंड पण बनवणार?
हम्म, नाही बनव, श्रीखंड आणणार, पुरी बनवणार.
<laughs> हां. Sagar Jadhav तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल तर आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा रक्षाबंधनवरच असणार आहे, पूर्ण ब्लॉग. तर मंडळी, आज रक्षाबंधन आहे आणि सोबत नारळी पौर्णिमासुद्धा आहे. तर माझे जेवढे जेवढे माझ्या यूट्यूबमध्ये जेवढ्या बंधू भगिनी आहेत, बहिणी, त्यांना सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व फॅ यूट्यूब फॅमिलीला नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आजचा ब्लॉग हा रक्षाबंधनवर असणार आहे आणि आता सध्या मी घरी आहे. सुट्टी नव्हती तर कामावरून आताच आलो आहे आणि इकडून आता कामावरून घरी आलो आहे. आता चेंज वगैरे केलं आहे आणि आता इथून जाणार आहे मी चंदन सरला. चंदन सरला तर तिकडे ताई आहे, तर त्या ताईकडे जायचं आहे. तर दादाला सुट्टी होती तर दादा तिकडे जाऊन आलेला आहे दुपारी. तर आता मी एकटाच जाणार आहे तिकडे आणि तिकडून मग परत घरी येणार आहे. घरी पण पाहुणे येणार आहेत, तर इकडे पण रक्षाबंधन होणार आहे. तर आजचा रक्षाबंधनाचा पूर्ण ब्लॉग असणार आहे, व्हिडिओ असणार आहे. तर मंडळीनो, शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही जर कोण चॅनलवरती नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच खूप सारे व्हिडिओ मी घेऊन येत असतो, तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवा, तर नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मंडळींनो, चला आता ब्लॉगला सुरुवात करूया आपण. आणि आता जाऊया तिकडे चंदन सरला. इथून जायचं स्टेशनला, स्टेशनवरून तिकडे चंदन सरला जायचं आहे. तर मंडळी चला आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर इकडे मम्मी किचनमध्ये आहे, पाहुणे येणार आहे त्यांसाठी काहीतरी बनवते. काय बनवणार आज?
श्रीखंडपुरी.
श्रीखंड. श्रीखंड पण बनवणार?
हम्म, नाही बनव, श्रीखंड आणणार, पुरी बनवणार.
<laughs> हां. तर इकडे मम्मी आहे, तिकडे पुऱ्या बनवणार आहे. तर पुऱ्यांसाठी इकडे सगळं पीठ वगैरे तयार करून ठेवलं आहे. तर पुऱ्या बनवायच्या बाकी आहेत आणि सगळी पाहुणे मंडळी राखी नंतर येणार आहेत. आता मी तिकडे जाऊन येणार, त्यानंतर मग रक्षाबंधन होणार आहे. इकडे तू नाही गेलीस रक्षाबंधनला?
हम्म? माझा भाऊ नाही, मग मी कुठे जाऊ
हां,
राखी बांधायला?
मम्मीचा भाऊ नाही सकाळ कोण, मम्मी नाही गेली रक्षाबंधन. मम्मी पण कामाला गेली, ती लवकर आली दुपारी. तर चला, तर फायनली मंडळी नो आपण रेल्वे स्टेशनला आलो, विरार स्टेशनच्या बाहेर आहे ईस्टला. आणि आज रक्षाबंधन आहे तर पूर्ण क्राऊड आहे, आज थोडा रश आहे मार्केटमध्ये. आणि आज थोडं पावसाचं पण वातावरण आहे, थोडा पाऊस पडतोय थेंब थेंब थेंब. तर बघूया, जाऊया मंडळी ह्या साईडला. तिकडे जायचं म्हटलं ना तर पूर्ण रश असतो, ट्रॅफिक पण असतं खूप. तर जाऊया, बघूया. आता रिक्षाने जायचं आहे त्या साईडला, तर बघूया कसं प्रकार जाऊया. आता ट्रॅफिक तर भेटणार आहे जाताना पण आणि येताना पण. जाऊया आपण, जायला तर लागणार आहे आता.
साडेसात वाजून गेलेले आहेत आणि आता मी आलो सुप्रियाताईच्या घरी. तर संध्याकाळीच निघालो होतो, पण तिकडून येताना स्टेशनवर येताना ट्रॅफिक लागलं होतं भरपूर, कारण आज रक्षाबंधन आहे तर सगळी पब्लिक इकडे तिकडे जाते, सगळीकडे बहिणी जातात आपल्या भावांकडे किंवा भाव येतात आपल्या बहिणीकडे रक्षाबंधनसाठी. तर आज खूप ट्रॅफिक होतं, त्यामुळे उशीर पण झाला थोडा. आणि आता रक्षाबंधनला सुरुवात होणार आहे, थोड्या वेळात कार्यक्रम रक्षाबंधनचा, कारण सगळेजण तयारी करतायत. आणि मी आलो आहे आता आता थोड्या वेळात सगळा इकडे बघा, ही सगळी बच्ची कंपनी आहे <laughs> आणि या साईडला सायली आहे, अजून इकडे दोघं जण आहेत, इकडे कियार आहे, <laughs> या साईडला साईश आहे आणि तिकडे भाऊजी आहेत, साईशाला तयार करतायत. आणि या साईडला सुप्रियाताई. म्हणजे चला आता रक्षाबंधन करून घेऊया आणि आपल्याला परत तिकडे जायचं आहे घरी, तिकडे पण रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे. तर चला आता पुढे सुरुवात करूया.
मी काय सोबत इथे उभी आहे माझ्या.
ये ये कुठे ओवी कुठे आहे?
इकडे साईशा या बाजूला आहे, इकडे साईशा इकडे या बाजूला आहे.
जा तिथे बसव ना तिला.
ए आबू इकडे इकडे या बाजूला, अशी अशी हा तिकडनं तिकडनं जा. हा तिकडे उभी राहा तिकडे. हा राहा उभी.
हा बस.
बघा मम्मी काय करते.
पुढं पाठी भेटलं होतं तिथे.
एवढे शांत झालेत ना की मला टेन्शन होतं.
ए दुसऱ्या राखीला जवळ आहे ना कॅमेरा?
कॅमेरा जवळ आहे.
आताच घेऊ का?
आता चाल माझी तर
हा.
ती वाईट केलं.
पैसा पाहिजे त्यांना.
ए ए तुम्ही बसा ना. ए
हे पण बांधू का सोबत?
हा बस.
ए मागे या. जवळ घेऊ का कॅमेरा आता? बांधून झाल्यावर घेते.
टाईट नाही जास्त होतं ना.
पैसे तसे पैसे तिथे मॅडम अशी होती तिथे गेलं.
इकडे दाखव.
तुला बांधायचं
थांब, हे लोक मध्ये मध्ये येत आहेत.
ए
मला नाही.
पाय
झालंय ट्रॅफिक पण बरं भेटलं भरपूर येताना. आता आलोय घरी आणि छत्री घेऊन गेलो होतो नुसतं वजा हातात, कारण संध्याकाळी पावसाचं वातावरण होतं, पाऊस पण पडत होता बारीक बारीक, पण छत्री घेऊन काय उपयोग नाही झाला. रिकामी आणली तशी सुकी सुकी, कारण पाऊसच नाही पडला. आता जाऊया, आता घरी आलो, आता तिकडे जायचं आहे पुढे, आता रक्षाबंधन करायचं आहे. पण मला झालं लेट एकट्यामुळे, बाकीच्यांनी करून घेतले रक्षाबंधन, मला करायचे आहे, कारण मला मी तिकडे गेलो होतो ना ताईकडे, त्यामुळे लेट झालं. आता जाऊन तिकडे जाऊया, रक्षाबंधन करूया. इकडे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मम्मी तर अजून उरकलंय नाही, इकडे पुऱ्याच बनवते अजून. इकडे तयार झालेले आहेत, इकडे बनवते, ते अजून बाकी आहेत बनवायचं. यायचं का? पब्लिक आहे कुठे? पब्लिक कुठं आहे? माणसं कुठं आहेत? कुठं आहेत? अरे नांगू, नांगो,
धमाल धमाल आहे, धमाल बाब्या, धमाल बाबले आहे तो.
पाण्यात खेळायला भेटलं ना?
हा?
पाण्यात
मग पाण्याच्या
हाय कर, हाय हाय कर,
हाय कर,
हाय कर. काय नाही,
बाय बाय
बाय.
पडशील ना.
सोनियाच्या ताटी उजलेल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजलेल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे वेड्या बहिणीची वेडी माया.
जवळ ना.
जवळ जाऊन परत मागे घ्या. ह्याला कुठे घे मम्मी. जवळ जा, राखीला झूम करा, जा.
भात केसराचा घास अमृताचा, भात केसराचा घास अमृताचा, जेवा जेवा भाऊराया अशी पाठीशी राहू दे छाया रे वेड्या बहिणीची वेडी माया.
हा, आता परत मागे या.
सोनियाच्या ताटी उजलेल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया वेड्या बहिणीची वेडी माया.
आमचा नांगडू पण आला.
दादा टाकला तिकडे गेला.
स्टॉप करा आता, स्टॉप करा.
अरे मोबाईल कुठं आहे? हो फोटोवाले तिकडे कपडे पडले बघ.
मी नाही पाडलं बा.
भात कापून काय आला?
हम्म. झालं ना?
हा मस्त रे, सुंदर झाले बाई.
गेला.
हा गावचा होता आणि काय बोलतो, तिखट नाही आहे.
जाऊन तिकडं.
गावचा.
मग आमच्या गावचा.
मंडळी, अशा प्रकारे रक्षाबंधनचा कार्यक्रम झालेला आहे आणि ही व्हिडिओ छोटीशीच झालेली आहे, पण मी ह्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधन झालेले ते दाखवले, तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर मंडळी, ही व्हिडिओ थांबवायची वेळ इथेच आलेली आहे. तर मंडळी, ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. अशाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत मंडळी, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. परत एकदा नवीन व्हिडिओ टाकी ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून टाका. तर मंडळी, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की कमेंट्स करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण मी अशा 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 खूप साऱ्या व्हिडिओ घेऊन येत असतो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर मंडळी चला, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.